30 वर्ष एकमेकांसाठी धडपडणारी हृदय, पण जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली प्रेम कुठेतरी हरवलं आणि एका अनपेक्षित क्षणाने सावित्री आणि विश्वनाथचं प्रेम पुन्हा उमललं. वयाच्या पन्नाशी नंतरही त्यांनी एकमेकांना समजून घेतलं. जबाबदाऱ्यामधूनही खरं प्रेम जगवता येतं. विश्वनाथ, वय 56 वर्ष, एका IT कंपनीमध्ये सिनियर कन्सल्टंट. सकाळी 7ला घरातून निघायचा, रात्री 10ला परतायचा. कॉन्फरन्स कॉल्स, प्रोजेक्ट डेडलाईन्स आणि सततचा प्रवास यात त्याचं आयुष्य गुंतलं होतं. सावित्री, वय 53 वर्ष, एका कॉलेजमध्ये मराठीची प्राध्यापिका. लेक्चर्स, पेपर तपासणी आणि विद्यार्थ्यांचे प्रोजेक्ट्स यामध्येच ती रममाण असायची. दोघांचं लग्न होऊन 30 वर्षे झाली होती. त्यांना दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मोठा मुलगा आणि त्याची बायको परदेशामध्ये आणि मुलगी पुण्यातच, पण तिचंही लग्न आणि नोकरी यामध्ये ती व्यस्त असायची. जबाबदाऱ्यांच्या ओझ्याने त्यांचं आयुष्य भरलं होतं. मुलांचं शिक्षण, त्यांचं करिअर, घरखर्च आणि विश्वनाथच्या वडिलांची औषधं यामध्ये दोघे इतके अडकले होते की त्यांचं प्रेम कुठेतरी मागे पडलं होतं. कधी कॉलेजच्या पहिल्या भेटीत सावित्रीचं विश्वनाथला कविता शिकवणं, कधी विश्वनाथचं तिला कॉम्प्युटर शिकवताना गालातल्या गालात हसणं, त्या आठवणी आता धूसर झाल्या होत्या. आता रात्री जेवताना त्यांचे संवाद फक्त मुलांच्याबद्दल असायचे, बँक बॅलन्सबद्दल असायचे किंवा उद्याच्या शेड्यूलबद्दलच असायचे. "विश्वनाथ, उद्या तुझा कॉल किती वाजता आहे रे?" सावित्री स्वयंपाक करता करता त्याला विचारायची. "सकाळी 8ला. आणि तुझं लेक्चर किती वाजता आहे गं?" विश्वनाथ फोनवर मेल तपासता तपासता तिला उत्तर द्यायचा. या संवादामध्ये ना प्रेम होतं, ना प्रेमाची ती लय होती. दोन्ही गोष्टी हरवलेल्या होत्या. एका शनिवारच्या दुपारी विश्वनाथचं प्रोजेक्टचं लवकर काम संपलं आणि सावित्रीचं लेक्चरही अचानक रद्द झालं. दोघेही घरी होते. अनेक महिन्यात पहिल्यांदाच सावित्री स्वयंपाकघरात विश्वनाथसाठी आवडीची खिचडी बनवत होती आणि विश्वनाथ लिव्हिंग रूममध्ये लॅपटॉपवर काम करत होता. आणि मग अचानक विजेचा लोडशेडिंग झालं. लॅपटॉप बंद, इंटरनेट गायब.
विश्वनाथ वैतागला, पण सावित्रीने हसत हसत त्याला म्हटलं, विश्वनाथ, आता तरी 2 मिनटं शांत बस. चल, चहा घे, माझ्यासोबत बस जरा. चहाचा कप हातात घेऊन विश्वनाथ स्वयंपाकघरात गेला. सावित्रीला पाहताना त्याला आठवलं तिचं ते स्मित हास्य, तिचे थोडे पांढरे झालेले केस आणि तिची तीच साडी नेसण्याची लाघवी पद्धत. त्याच्या मनात एक जुनी आठवण चमकली. त्या वटवृक्षाखालील त्या दोघांचं प्रेम. सावित्री, आपण कधीपासून असं एकत्र बसलो नाही का गं? गप्पा मारल्या नाहीत, तुझ्या कविता मी कधी ऐकल्या नाहीत, माझ्या गोष्टी तू कधी ऐकल्या नाहीत. सगळं सगळं थांबलंय का? त्याने तिला विचारलं. सावित्री थबकली. तिच्या डोळ्यात हलकीशी खंत दिसली. खरंय विश्वनाथ, मुलं, नोकरी, घर, नातू या सगळ्यामध्ये मी तुला विसरले. पण तूही तरी कुठे मला वेळ दे. विश्वनाथने तिच्याकडे पाहिलं आणि त्याला जाणवलं की तो खरंच तिच्यापासून दूर गेला होता. सावित्री, तू माझी सावित्री आहेस. माझी तीच कवयित्री आहेस जिच्या एका कवितेने मला तुझ्या प्रेमात पाडलं. आणि मी तुझा विश्वनाथ आहे, जो तुझ्याशिवाय अधुरा आहे. आज आपण पुन्हा ती जादू जगूया. चल, आज आपण बाहेर जाऊया. सावित्रीच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं. विश्वनाथ, तू अजूनही मला असं लाजवतोस रे. ठीक आहे, चल, पण फक्त थोड्या वेळासाठी हां. सावित्रीने तिची निळ्या रंगाची आवडती साडी नेसली आणि विश्वनाथने कॅज्युअल शर्ट घातला. दोघं चालत चालत त्या जुन्या टेकडीकडे गेले, जिथे लग्नाच्या सुरुवातीच्या काळामध्ये ते तासना तास गप्पा मारायचे. त्या ठिकाणचा वटवृक्ष आणि लाकडी बाकडं तशीच होती, फक्त आता त्याच्यावर थोडासा मॉस जमला होता. बाकड्यावर बसता बसता सावित्री नॉस्टॅल्जिक झाली. विश्वनाथ, तुला आठवतंय का, या वटवृक्षाखाली आपण वटसावित्रीच्या कथेपासून प्रेरित होऊन वादा केला होता? मी तुझी सावित्री आणि तू माझा विश्वास. आपलं प्रेम या वटवृक्षासारखं कायम टिकेल असं आपण दोघेही म्हणालो होतो. दोघेही थबकले आणि हलक्या रागाने तिने विचारलं, पण तू तो वादा विसरलास नाही का? विश्वनाथला आपली चूक जाणवली. त्याने सावित्रीकडे पाहिलं आणि भावनिक होऊन म्हणाला, सावित्री, मी विसरलो, पण हा वटवृक्ष अजूनही आपल्या प्रेमाचा साक्षीदार आहे. वटसावित्रीच्या कथेप्रमाणे मी तुझ्यासोबत पुन्हा हा वादा करतो. आपलं प्रेम कायम अमर राहील. सावित्रीने वटवृक्षाला हात लावला आणि हलक्या आवाजामध्ये प्रार्थना केली. दोघांनी मिळून त्या वटवृक्षाला लाल धागा बांधला, जणू त्यांचं प्रेम आणि निष्ठा पुन्हा बांधली गेली.
विश्वनाथने खिशातून एक छोटी डायरी काढली. ही बघ, तुझी ती जुनी डायरी परवा कपाटामध्ये सापडली आणि यातली हीच ती कविता तू या वटवृक्षाखाली लिहिली होती, नाही का? त्याने डायरी उघडली आणि वाचायला सुरुवात केली. दोघे भेटूया निवांत जागी, गप्पा मारूया लाल गुलाबी, माझा तूनी तुझीच मी, ठरवून टाकूया मनातुनी, ठरवून टाकूया मनातुनी. ही कविता ऐकली आणि सावित्री हसली. तिच्या डोळ्यामध्ये पाणी तरळलं. विश्वनाथ, तुझ्या तोंडून ही कविता ऐकली की मला वाटतं आपण अजूनही तेच कॉलेजचे प्रेमी आहोत. तू मला असंच प्रेमात पाडत राहशील का रे? विश्वनाथने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रेम आणि कृतज्ञता होती. सावित्री, तू माझी सावित्री आहेस, माझं सगळं जग आहेस आणि मी तुझा विश्वनाथ आहे, जो तुला आयुष्यभर असंच प्रेमात पाडत राहील. कधी कॉल्स असतील, कधी डेडलाईन्स असतील, पण तुझ्यासाठी मात्र मी नक्कीच वेळ काढेल. विश्वनाथने सावित्रीच्या कपाळावर हलकेच चुंबन घेतलं. सावित्री, आपण जबाबदाऱ्यामुळे आपलं प्रेम विसरलो, पण आता नाही. या वटवृक्षासमोर आपण पुन्हा वादा केलाय आणि आता आपण रोज थोडा वेळ एकमेकांसाठी नक्की काढायचा. सावित्रीने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. विश्वनाथ, तुझ्यासोबत हा क्षण मला पुन्हा ती कॉलेजची सावित्री बनवतो. तू माझा तसाच प्रेमात पडणारा विश्वनाथ आहेस आणि हो, मीही तुझ्यासाठी रोज थोडा वेळ काढेन, मग माझी कितीही लेक्चर्स असली तरीही. त्या क्षणी दोघांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. विश्वनाथने सांगितलं की त्याने त्या संध्याकाळी त्यांच्या आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये डिनर बुक केलं आहे आणि नंतर एका मैफलीत जुन्या मराठी गाण्यांचा कार्यक्रम आहे. सावित्रीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून विश्वनाथला वाटलं, हेच तर खरं प्रेम आहे, हाच तर खरा आनंद आहे. त्या टेकडीवरून परतताना विश्वनाथ आणि सावित्री हातात हात घालून चालत होते. त्यांचं प्रेम जे जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबलं होतं, त्या वटवृक्षाखाली पुन्हा उमलल्या गेलं. वटवृक्षासारखं त्यांचं बंधन कितीही वर्षे गेली तरी अधिक गहरं आणि सुंदर होत जाणार होतं. सावित्रीने विश्वनाथकडे पाहत म्हटलं, विश्वनाथ, आपण असंच रोज थोडा वेळ एकमेकांसाठी वेळ काढायचा बरं का? तू माझा विश्वनाथ आहेस आणि मी तुझी सावित्री आहे, हे कधीच बदलणार नाही. पक्का. विश्वनाथने तिचा हात घट्ट धरला आणि हसत उत्तर दिलं, सावित्री, तू माझं विश्व आहेस आणि मी तुझा विश्वनाथ आहे आयुष्यभरासाठी. प्रेमाला वय नसतं, फक्त एकमेकांसाठी वेळ आणि मनापासूनची निष्ठा असायला हवी. विश्वनाथ आणि सावित्रीची कथा सांगते की वटवृक्षासारखं प्रेम करा, कितीही काळ गेला तरी ते प्रेम मात्र टिकलं पाहिजे. फक्त त्याला प्रेमाची आणि वाद्याची आठवण असायला हवी. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.